नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी या वर्गातील मराठी विषयाची कविता क्रमांक सहा हे खरे खरे व्हावे या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. मित्रांनो, याआधी आपण ह्याच कवितेचा भावार्थ देखील मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, तो देखील तुम्ही आधी पाहून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला आजचा हा स्वाध्याय व्यवस्थित समजेल, म्हणजेच एक्सरसाइज. तर चला पाहूया हे खरे खरे व्हावे या कवितेचा स्वाध्याय. त्यामध्ये प्रश्न पहिला अ, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, कवयित्रीला अवकाशात कसे फिरावेसे वाटते? उत्तर, कवयित्रीला कवयित्रीच्या मनात नेहमी येते की मी पक्षी व्हावे आणि हवेवरती स्वार होऊन अवकाशात फिरावेसे वाटते. दीर्घ आ प्रश्न, कवयित्रीला गवतावर कसे उतरावेसे वाटते? उत्तर, कवयित्रीला दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावेसे वाटते. ई प्रश्न, धुके बनून कवयित्रीला काय करावेसे वाटते? उत्तर, धुके बनून कवयित्रीला हळूच धर्तीवर उतरावेसे वाटते. सगळ्या जगाला झाकून खोडकरपणे त्याला पाहत राहावेसे वाटते. दीर्घ ई प्रश्न, कवयित्रीला सूर्यकिरण का व्हावेसे वाटते? कारण काळोखाला म्हणजेच अंधाराला चिरत चिरत जाण्यासाठी सूर्यकिरण व्हावे असे कवयित्रीला वाटते. या पद्धतीने एक एक दोन वाक्यात उत्तर आपण लिहिलेले आहेत. आता पुढचा प्रश्न, खालील कल्पनेचा योग्य अर्थ शोधा. त्यामध्ये अ प्रश्न, सूर्यप्रकाश हे वाफ होऊन पुन्हा पुन्हा परतावे. या प्रश्नाचे पर्याय आहेत. एक, सूर्यकिरणांची वाफ व्हावी. दोन, सूर्याच्या उष्णतेने वाफ बनावी. तीन, सूर्याच्या उष्णतेने वाफ बनून पुन्हा दवबिंदू बनावा. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, सूर्यप्रकाश हे वाफ होऊन पुन्हा पुन्हा परतावे म्हणजेच सूर्याच्या उष्णतेने वाफ बनून पुन्हा दवबिंदू बनावा. पुढचा प्रश्न, आ, भास नको मज तुम्हा सांगते हे खरे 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 व्हावे. पर्याय एक, निसर्गातल्या रंगात रंगून जावे. दोन, वर्णन केलेल्या कल्पना प्रत्यक्षात याव्यात. तीन, कोणतीच गोष्ट भासमान नसावी. तर भास नको मज भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे या अर्थाचा पर्याय वर्णन केलेल्या कल्पना प्रत्यक्षात याव्यात. या पद्धतीने तुम्हाला कल्पनेचा योग्य अर्थ शोधायचा होता आणि तो तुम्ही येथे योग्य पद्धतीने शोधलेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया.
कवितेतून शोधा. उदाहरणार्थ चंद्राशी खेळणारा कोण, तर भरारणारा वारा. त्याच पद्धतीने अ अवकाशी विहरणारा कोण, तर पक्षी. आ प्रश्न, गवतावर उतरणारे दवबिंदू. ई प्रश्न, धरतीवर उतरणारे धुके. दीर्घ ई प्रश्न, ऊर्जेचा स्रोत असणारा सूर्य. उ प्रश्न, काळोखाला चिरणारा सूर्यकिरण. तर ह्या पद्धतीने तुम्हाला कवितेतून हे शब्द शोधायचे होते. आता पुढचा प्रश्न, खरे खोटे याप्रमाणे काही विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लिहा. उदाहरणार्थ खरे च्या विरुद्ध खोटे. पुढे काळोख अंधार, सॉरी काळोख उजेड, कारण इथे विरुद्धार्थी विचारलेला आहे, मग काळोखाच्या विरुद्ध उजेड आहे. त्याचबरोबर खरे खोटे, गडद विरळ, उतरावे चढावे, जवळून दुरून, या पद्धतीने तुम्हाला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत आणि ते तुम्ही इथे योग्य लिहिलेले देखील आहे. आता पुढे प्रश्न पाहूया. खालील वाक्यात कंसातील योग्य सर्वनामे घाला, म्हणजेच तुम्हाला प्रोनाऊन इथे वाक्यामध्ये घालायचं आहे. इथे फिलिंग the blanks दिलेले आहेत आणि त्यामध्ये योग्य ते सर्वनाम घालायचे आहेत. मग ते सर्वनाम कोणते आहेत? आपण, ती, त्यांनी, स्वतः. त्यामध्ये प्रश्न अ, हसीना खेळाडू आहे, डॅश डॅश रोज पटांगणावर खेळते. हसीना खेळाडू आहे, ती रोज पटांगणावर खेळते. कारण इथे दोन वाक्य एकत्र जोडून आलेले आहेत. हसीना खेळाडू आहे, फुल स्टॉप, ती रोज पटांगणावर खेळते. हे दुसरे वाक्य, म्हणजे दोघंही वाक्य इथे जोडून आलेले आहेत. पुढचा आ प्रश्न, बाईंनी मुलाला खाऊ वाटला, डॅश डॅश मुलांनी सॉरी डॅश डॅश मुलांशी गप्पा मारल्या. मग बाईंनी मुलाला मुलांना खाऊ वाटला, त्यांनी मुलांशी गप्पा मारल्या. ई प्रश्न, घरातील सगळे म्हणाले डॅश डॅश सिनेमाला जाऊ. उत्तर, घरातील सगळे म्हणाले आपण सिनेमाला जाऊ. दीर्घ ई प्रश्न, जॉनने डॅश डॅश चहा केला. जॉनने स्वतः चहा केला. ह्या पद्धतीने आपण कंसामधील योग्य ते सर्वनाम इथे वापरलेले आहेत आणि वाक्य पूर्ण लिहिलेले आहेत.
आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. त्यामध्ये अ प्रश्न, डॅश डॅश गावाला जा. तुम्ही, आपण, आम्ही यापैकी योग्य ते सर्वनाम कोणतं आहे? तर तुम्ही गावाला जा म्हणजेच आपला इथे पहिलं सर्वनाम इथे लिहायचं आहे. तुम्ही गावाला जा या पद्धतीने हे वाक्य होणार आहे. हा प्रश्न, आईने डॅश डॅशला डब्बा भरून दिला. मग त्याने, तिचा की आपण? तर आईने तिचा डब्बा भरून दिला ह्या पद्धतीने उत्तर येणार आहे. ई प्रश्न, आज डॅश डॅश खूप मजा केली. ती, स्वतः, आम्ही. तर उत्तर, आज आम्ही खूप मजा केली. दीर्घ ई प्रश्न, दादा धावपटू आहे. डॅश डॅश रोज पळतो. पर्याय तो, ती, त्या. त्यामध्ये दादा धावपटू आहे, तो रोज पळतो या पद्धतीने आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. उ प्रश्न, डॅश डॅश बाळाला मांडीवर घेतले. पर्याय तिला, तिने, तिचा. इथे उत्तर आहे तिने बाळाला मांडीवर घेतले. दीर्घ उ प्रश्न, मोत्याने धावत येऊन डॅश डॅश स्वागत केले. पर्याय आम्हाला, आपण, आमचे. तर आपला योग्य तो पर्याय आहे मोत्याने धावत येऊन आमचे स्वागत केले. ह्या पद्धतीने आपण योग्य ते सर्वनाम वाक्यामध्ये लिहून वाक्य पूर्ण लिहिलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला अजून सर्वनाम आणि विरुद्धार्थी शब्द यांचे काही प्रश्न हवे असतील तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहायचे आहेत, कारण ते परीक्षेच्या दृष्टीने मी बनवलेले आहेत. आणि मित्रांनो, आता आपण पुढील व्हिडिओमध्ये उद्यानात भेटलेले विद्यार्थी हा पाठ डॉक्टर प्रदीप आगलावे यांचा बघणार आहोत. म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हे घंटेचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.